अहमदाबादहून लंडनला जाणारे एअर इंडियाचे विमान गुरुवारी दुपारी उड्डाणानंतर कोसळले. या विमानात दोनशे तीस प्रवाशांसह बारा क्रू मेंबर्स प्रवास करत होते. या दुर्घटनेत सर्व प्रवाशांसह अन्य लोकांचा मृत्यू झाला. यात सोलापूर जिल्ह्यात असलेल्या सांगोला तालुक्यातील हातीद गावातील दोघांचा देखील समावेश असल्याची माहिती समोर आली आहे. महादेव तुकाराम पवार व आशाबेन महादेव पवार अशी पतीपत्नींची नावे आहेत. विमानसेवा कंपन्यांनी विमानातून प्रवास करणाऱ्यांची यादी प्रसिद्ध केली. त्यात एकशे पंच्याऐंशी आणि एकशे शहाऐंशी नंबरला महादेव व आशाबेन यांचे नाव असून या दोघांना दोन मुले आहेत. एक मुलगा लंडनमध्ये असून दुसरा मुलगा गुजरातमध्ये चालक म्हणून काम करतोय. गुरुवारी दुपारी महेश पवार हे नातेवाईक विमानतळावर महादेव आणि आशाबेन यांना सोडवायला गेले होते. सोडून बाहेर आल्यानंतर विमान अपघाताची माहिती कळली आणि त्याने कुटुंबियांना माहिती दिली. पवार कुटुंबीय हे नडद, जिल्हा खेडा, राज्य गुजरात येथे राहण्यास आहेत. सोलापूरच्या इंद्रधनुमध्ये राहणारे कुटुंब दुर्घटनेच्या परिसरात राहण्यास आहेत. त्यांनीही घडलेल्या घटनेनंतरची परिस्थिती माध्यमांशी बोलताना सांगितली.